सो आज आहे दिवस दुसरा आणि आता वाजलेत जवळ साडे अकरा आणि आम्ही आता निघालो फर्स्ट लोकेशन ते म्हणजे Harihareshwar मंदिर. त्यानंतर आपल्याला जायचं आहे वेळाज, इथे कासव महोत्सव एक्झॅक्टली काय आहे ते बघण्यासाठी. कंटिन्युअस आमचा आज एका ठिकाणावरून दुसरीकडे, कारण दोन ठिकाणं लांब लांब आहे. मी दोनच बाईक घेतो, चार घेणार नाही, कारण आपल्याला Harihareshwar पासून वेळाजला जायला जेट्टीतून प्रवास करावा लागतो. आम्ही सगळे रेडी झालो, तो आता निघतोय.
तो आता वाजलेत पावणे बारा. जे मेन हॉटेल मालक होते ते मेन म्हणजे डोंबिवलीतलंच निघाले. एका साईडचेच आम्ही राहणार असल्यामुळे ती त्यांच्याशी ओळख पण व्यवस्थित झाली, त्यामुळे पण त्यांनी बऱ्याच गोष्टी आम्हाला तिथनं सांगितल्या फिरण्याच्या बाबतीत. आणि आता रिचिंग ड्युरेशन जवळच आहे, तेरा मिनटावर लोकेशन आहे. आता टर्न जाम आहे, तीव्र आहे. आपलं या लोकेशनचं डिस्टन्स आहे टोटल सहा साडेसात किलोमीटर आणि आम्ही हॉटेल अशाच ठिकाणी बुक केलेलं जेणेकरून आपल्याला सगळीकडे फिरता येईल. आणि वेळाज वेळाज हे असं एक बीच आहे, तो येतो रत्नागिरी जिल्ह्यात. म्हणजे आपण Shriwardhan जिथे आहोत आता, साईगाव म्हणून आहे Shriwardhan जिल्ह्यातलं, तर इथे Shriwardhan जिल्हा, Shriwardhan नाही, Shriwardhan तालुका आणि रायगड जिल्हा पडतो. पोचतोय थोड्या वेळात Harihareshwar टेम्पलजवळ. आपले दोन जे मित्र होते ते एका बाईकने पुढे गेलेले आहेत. सो आपण आता त्यांना पकडण्याचा प्रयत्न करूया, कारण ते खूप पुढे गेलेले आहेत. आता या हरिहरेश्वरला आपण जातोय, रूटमध्ये मी बघतोय भरपूर प्लॉट सेलसाठी आहेत, विक्रीसाठी आहेत. आणि मला असं वाटतं आपले जे लोक कोकणी लोक आहेत, जे चाकरमानी आहेत, त्यांनी येऊन कदाचित त्यांनी येऊन विचार करू शकता तुम्ही की इकडे आपल्या कोकणामध्ये आपल्या लोकांचं वर्चस्व वास्तव्य असावं या उद्देशाने. सो भरपूर मी बघतोय प्लॉट्स आणि त्या हिशोबाने माझ्या डोक्यात पण अशी प्लॅनिंग सुरू झालेली आहे.
तेव्हा तिकडे लाव झाडांच्या तिकडे, ते सावली आहे बघ.
नारळ फक्त पडला नको.
नाही नारा आहे ना.
आता मंदिरामध्ये एंटर करतोय आपण, तर दर्शन घेऊया व्यवस्थित आणि मग परत बाहेर येऊ. आणि मागच्या साईडला जो सी व्ह्यू आहे तिथे पण जाऊया. मग तिथलं पण काहीतरी एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, ती पण बघूया एक्झॅक्टली काय आहे. मंदिरात दर्शन घेण्याबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला देतो. मंदिरात दर्शन घेण्याची एक पद्धत आहे. आधी काळभैरवाचं दर्शन घ्यायचं आहे, नंतर हरिहरेश्वराचं घ्यायचं आहे आणि परत काळभैरवाचं दर्शन घ्यायचं. कारण याच्या मागे एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे की शेकडो वर्षांपूर्वी शतघ्न नावाचा दैत्य होता आणि त्या दैत्याचा वध करण्यासाठी काळभैरवांनी अवतार घेतला. काळभैरवांना या दैत्याचा वध करणं कठीण जात होतं, म्हणून काळभैरवांनी योगशक्ती, आदिशक्ती आणि आदिमाया यांच्या सहाय्याने त्या दैत्याचा वध केला. मग काळभैरवाचे दर्शन हे पहिले का? त्याच्या मागे पण कारण आहे की त्या वध झाल्यानंतर, त्या राक्षसाचा वध झाल्यानंतर काळभैरव हे हरिहरेश्वरांकडे गेले आणि हरिहरेश्वरांनी त्यांना आशीर्वाद दिला की जो कोणी भक्तगण आधी तुमचे म्हणजे काळभैरवाचे दर्शन घेईल, मग हरिहरेश्वराचे दर्शन घेईल आणि मग परत काळभैरवाचे दर्शन घेईल, मगच त्याचे जे दर्शन आहे हे पावन होईल. अशी या मागची स्टोरी आहे, ऐतिहासिक कथा आहे. तर चला आता आपण पहिले काळभैरवाचं दर्शन घेऊ, मग हरिहरेश्वराचं घेऊ आणि मग परत काळभैरवाचं दर्शन घेऊ.
ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी आणि पार्वती या चार टेकड्यांच्या कुशीत वसलेले गाव म्हणजेच Harihareshwar. हे शिवस्थान पेशव्यांचे कुलदैवत. सतराशे तेवीस मध्ये पहिला बाजीराव यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचे पुरावे आहेत.
मंदिराचे दर्शन झालेलं आहे. मग या क्षेत्राला, Harihareshwar क्षेत्राला दक्षिण काशी श्री Harihareshwar क्षेत्र म्हणूनही ओळखले जाते. मंदिराचे दर्शन खूप व्यवस्थित प्रकारे झाले. आता आपण मंदिराच्या मागच्या साईडला तिथे प्रदक्षिण मार्ग आहे, तिथून आपण जाणार आहोत. तिथेही जाऊन बघूया आपण एक्झॅक्टली तिथे काय एक्झॅक्टली नैसर्गिक व्ह्यू आहे.
बोलो ओम साईराम, ओम साईराम, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
असे म्हणतात की बळीराजाकडून तीन पावले भूमी घेताना वामनाने ठेवलेले दुसरे पाऊल हरिहरेश्वरापासून सुरू झाले. सो हे वाक्य थोडं सोपं करतो मी. बळीराजा म्हणजे असुर वंशातील राजा आणि वामन म्हणजे भगवान विष्णूंचा पाचवा अवतार.
सो अशा प्रकारे आमची Harihareshwar ट्रिप कंप्लीट झालेली आहे. आता आम्ही जाणार आहे वेळासला फॉर टर्टल फेस्टिवल. आणि हे बघा.